निवडणुकीच्या प्रचाराला दोन दिवस शिल्लक असताना उमेदवार तसेच कार्यकर्त्यांमध्ये जोश दिसून येत आहे. यामध्ये Nashik पूर्व मतदारसंघातील महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांचा आडगाव या ठिकाणी प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आडगाव येथील मारुती मंदिरात जाऊन गीते यांनी दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात केली. तसेच मंदिराच्या परिसरात सभा देखील घेतली. यावेळी संबंधित पदाधिकाऱ्यांनी गीते यांच्या प्रचारार्थ आवाहन केले. यावेळी ते बोलत होते.
दोन अडीच वर्षापासून आपण सगळं बघतोय की राज्यामध्ये काय चाललंय. कोणत्या प्रकारच्या विकासावरती काम नाही, कोणत्या प्रकारच्या डेव्हलपमेंटवरती काम नाही. राज्यातली आरोग्य स्थिती असेल, संरक्षण स्थिती असेल, सर्वच बिकट होत चालली आहे. पण याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. फक्त हा पक्ष फोडून त्या पक्षात कोणी नेलं पाहिजे, तो पक्ष फोडून या पक्षात कोणी नेलं पाहिजे आणि आपल्यासाठी आपल्या फायद्याचं सरकार कसं आणता येईल हा प्रकार गेल्या अडीच वर्षापासून या ठिकाणी चाललेला आहे. आणि माझा शेतकरी तर या ठिकाणी राब राब राबतोय, पण त्याला कुठं त्याचा खताचा भाव कुठं वाढताय, त्याच्या शेतीमालाला भाव नाहीये. या गोष्टीची या सरकारला कुठं जाणीव नाही किंवा कुठं कमी भासत नाही. यांना फक्त यांचं जे सरकार आहे हे सरकार स्थापन करायचं आणि आपण राज्य करायचं, सगळी यंत्रणा आपल्या ताब्यात घ्यायची आणि बाकी आपली जनता जी असेल ही उपाशी मेली तर यांच्याशी काही कर्तव्य नाही, अशा प्रकारचं हे निर्दयी सरकार या ठिकाणी बसलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ही सरकार हटवण्याची वेळ या ठिकाणी आली आहे आणि सरकार हटवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्यातलं जे नेतृत्व आहे गणेश भाऊ गीते यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे.
एकत्र राहतो इथं, कोण वेगळा राहतो? गुन्हे गोविंदांनी पिढोन पिढ्या नांदत आलो इथं. आजपर्यंत कधी जातीवाद झाला नाही या महाराष्ट्रात, देशात झाला नाही. सं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटना ती घटना जाळायचं काम सुद्धा तुम्ही केलं आणि तुम्ही येऊन आम्हाला हिंदुत्व शिकवायचं. कोणीतरी यायचं आणि काही सांगायचं, युपीचा कोणी बाबा आणायचा, भोटी आणायचा, कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. अरे काय, आम्ही मुस्लिम हिंदू एकत्र राहतो, दररोज आमच्या बांधाला बांधे, आम्ही त्यांच्या घरी जातो, ते आमच्या घरी येते. कांद्याचं काय आहे? हा, आता इलेक्शन आहे म्हणून कांद्याला थोडे बरे दिवस आहे, इलेक्शन होऊ द्या, कांद्या निर्यातचा टॅक्स वाढला. हा, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, दोन हजार चौदाला काय परिस्थिती होती देशात? ही मोटरसायकल पन्नास हजार रुपयाला होती. दोन हजार चौदाला मोटरसायकल पन्नास हजार रुपयाला होती. आता कितीला आहे? दोन हजार चौदाला गॅसची टाकी कितीला होती? सगळ्यांनी सांगा, मुख्य राहू नका. आता कितीला आहे? दोन हजार चौदाला डिझेल काय भाव होता, आता काय भाव आहे?
अरे सगळ्यांनी गणेश भाऊ गीतेंच्या मागं राहा, महाविकास विकास आघाडी सत्ता आणा. सर्वांना मी आश्वासन देतो का महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांचं शंभर टक्के सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही देतो. आणि सर्वांनी गणेश गीतेंच्या पाठीशी उभे राहा.
ची परंपरा आहे आणि नेहमी पुरोगामी विचार जपणारं आणि जातीवादाला थारा न देणारं असं गाव आहे. मित्रांनो, हल्ली जर पाहिलं, हल्ली जे पेशवे जे उतरले या क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये, आणि महाराष्ट्रातला मी ना नाव घेऊन सांगतो, हा देवेंद्र फडणवीस हा जो पेशवा आला नागपूरहून, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र बिघडून टाकला. तेव्हा एकोणीस नंतर दोन सर दोन सरकार आले, जातीवादावर राजकारण करताय आणि त्यांना गुप्त आदेश त्यांचा असा असतो, मराठी सोडून बाकीच्यांना मतदान करा. म्हणजे याचा अर्थ काय आहे, ते फक्त मराठ्यांच्या जीवावर उठले आणि वरून सांगता मी सर्व धर्म भावाचा अमुक तसा, मी तमुक तसा, परंतु आपण त्याच्यावर विश्वास ठेव ठेवू नये. आणि मला आपली पूर्ण खात्री आहे आणि आपण जर यावेळी चूक केली तर येणारा भविष्यकाळ आपल्याला कधीच माफ करणार नाही. आपले मुलं बाळ मुलं बाळ आहेत, आपला पुढं भावी पिढी आहे ती तयार व्हायची आहे. ही या पेशव्यांच्या हाताखाली काम करता कामा नये. आपण आपलं मराठा म्हणून राज्य टिकवलं पाहिजे. या ठिकाणी ओबीसी समाज आहे, गीते हो जरी कुठल्या समाजाचे असले परंतु त्यांनी कधी त्यामध्ये भेदभाव केलेला नाही आणि आपण त्यांच्या मागे उभं राहून आणि सर्व जाती धर्म या ठिकाणी जातीवाद नष्ट करून सर्व समावेशक उमेदवार निवडून आणावा. आणि आता जे बरेच वक्ते बोलले, मी वैयक्तिक काही कोणावर बोलत नाही, परंतु जे उमेदवाराबद्दल जे परवा किंवा इथं जे भाषण केलं ते निषेधार्ह आहे, असं वैयक्तिक कुणावर बोलू नये. आणि तुम्ही वैयक्तिक जर बोलत असाल, कायद्यामध्ये सुस्पष्ट तरतूद आहे का त्याचे पुरावे पाहिजेत, लेखी त्याच्यामध्ये तुम्हाला ते सिद्ध करता आले पाहिजे. असे पुरावे तुम्ही लोकांना द्या, मग आम्ही विश्वास ठेवू.
या पूर्व मतदारसंघाचा विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर गणेश भाऊ गीते यांच्यासारखा हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेला चांगला नेता आपल्याला त्या ठिकाणी गरजेचा आहे. गणेश भाऊनी महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी केलेले, त्यांना त्याचा अभ्यास आहे. या ठिकाणी या पूर्व मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत याचा पूर्ण अभ्यास त्यांच्या बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांनी मला बोलल्यानंतरही परवानगी दिली, असे जेठी अण्णा शिंदे असतील, इथं अनेक अनुभवी लोक त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आहेत. निश्चितच यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश भाऊ गीते आपल्याला सर्वांना अभिप्रेत असलेला पूर्व मतदारसंघ त्या ठिकाणी घडवतील अशी आपल्या सर्वांना मी शंभर टक्के खात्री त्या ठिकाणी देतो. कारण माणसामध्ये ज्या टायमाला त्यांना संधी मिळते, एक नवीन उमेद त्या ठिकाणी असते. सातत्याने जर आपण त्या त्या त्याच व्यक्तीला जर निवडून देत गेलो तर नवीन काय या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आणि मग कुठंतरी जर नवीन माणसाला संधी मिळाली, त्याचे नवीन विचार, त्याची नवीन ऊर्जा निश्चितच या मतदारसंघाला पुढे घेऊन जाते. आणि म्हणून मी सर्व आडगावकरांना विनंती करतो, आडगाव म्हटलं की तसं त्या ठिकाणी जातीपातीच्या पलीकडं जर कुठला आदर्श घ्यायचा असेल तर आपण आडगावकरांचा घेतो, कारण या गावाने त्या ठिकाणी अनेक वर्ष कम्युनिस्ट पक्षाचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून दिले, कधी त्या ठिकाणी जातीपातीला थारा दिला नाही. आणि म्हणून कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता येत्या येत्या वीस तारखेला आपल्याबरोबर आपले नातेवाईक, मित्र परिवार यांना सर्वांना सांगून त्यांचं पवित्र मतदान या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच गणेश भाऊ गीते यांना करून घ्यायचंय आणि शरद पवार साहेबांच्या हात बळकट करायचे, अशीच नम्र विनंती आपल्या सर्व.
तसेच मतदारसंघाचा पूर्णपणे विकास करेन, यासाठी मला येत्या वीस तारखेला विजयी करा असे आवाहन उमेदवार गीते यांनी केले.
मला दुसऱ्याच्या टीकेवर उत्तर देण्यापेक्षा मला फक्त आडगावला आल्यावर हे सांगायचं होतं की ज्यांनी हे सांगितलं इथं, हे अठ्ठावीस शेतकऱ्यांचा कळवळा असलेले हे जे प्रकरण तयार केले होते हे त्यांनी तयार केले होते आणि त्यांच्या प्रकरणावर ते शिवसेनेने घेतला होता. त्यावेळेस शिवसेनेचे काही समजा त्यांच्याशी संघटनेतले लोक असतील काही का त्यांचं काम व्हायला पाहिजे होतं, यांनी त्या केसेस न घेता यांनी यांच्या नाव यांच्या केसेस टाकल्या, त्या व्यापाऱ्यांच्याच टाकल्या होत्या, त्या यांनीच टाकल्या होत्या. आणि या ठिकाणी त्या केसेस नगर विकास मंत्री त्यावेळेस आताचे सीएम होते, त्यांनी त्याच्यावर स्टे दिला आणि परत तो स्टे कालांतराने शिवसेना शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस शिवसेनेने तो स्टे उठवला. आणि तुमच्या माझ्या ऐवजी उद्या माहितीच्या अधिकारात पत्र द्या, हे प्रस्ताव तयार कोणी केला, हा पाठवला कोणी आणि आणला कोणी. मी कोणाचा एक एक हजार रुपयाचा महापालिकेत माझ्या अगोदरचे स्टँडिंग चेअरमन ते पण होते आणि त्यांनी फक्त दाखवावं तिथं कोणी जेवणाचे सुद्धा किती किती रुपये बिल झालेले. माझ्या कार्यकाळातलं अडीच वर्षातलं चहाचं जरी बिल तिथं सापडलं तर मी महापालिकेचा चहा जरी पिलोय तरी मी तुमच्या शिक्षेला तयार राहील. इथं मी चहा सुद्धा माझ्या घरून पिलेले महापालिकेत. महापालिकेत माझं जेवणाचं बिल नाही, कोणत्याही गाडीचं बिल नाही. सकाळी नऊ ते सहा महापालिकेची गाडी वापरायचो, सहा वाजेनंतर माझी गाडी ड्रायव्हर बोलून घ्यायचो की <coughs> आपल्याला या ठिकाणी कोविडचा पिरियड होता, रात्री बारा एक वाजेपर्यंत कोणीही फोन करायचं आणि कुठल्याही हॉस्पिटलला याला बेड नाही, त्याला औषध नाही, याला रेमडेसिवीर नाही, <coughs> तर त्या ठिकाणी कुठेही जायला लागायचं. आणि त्यामुळे आपण दुसऱ्यावर टीका करताना विचारपूर्वक केली पाहिजे. तुम्हाला कुठलाही पुरावा लागला तर मी माझ्याकडनं तुम्हाला शून्य मिनिट ऑडिटेड पुरावा देईन की ज्याला गव्हर्नमेंट सुद्धा ग्राह्य धरेल तर हे पैसे कोणी कोणाला नेले. पण मला याच्यावर जास्त बोलायचं नाही, पण मी तुम्हाला निश्चित सांगतो कोणी या भूलतापांना बळी पडू नका. यांना जर आता I T park करायचं सुचलं, मग दोन वर्ष राज्यात सत्ता होती तेव्हा काय करत होते?
तेव्हा मुंबईला पाठपुरावा केला. एखाद्या उद्योग मंत्र्याला दिलेलं पत्र दाखवा की माझ्या मतदारसंघात बेरोजगारी खूप आहे. अहो तुम्हाला दोन अडीच वर्ष गुंडांनी शहरातलं उंगून दिलं नाही. आडगाव तरी गाव आहे, गावामध्ये एकजूट असते, त्यामुळे तुम्हाला त्याचा इतका त्रास इथं जाणवत नसेल. पण तुम्ही जर कॉलन्या कॉलन्यांमध्ये गेले तर प्रत्येक चौकात जे टोळके उभे राहतात यांचा संध्याकाळी किती त्रास आहे आणि गार्डन मध्ये सगळे लोक दारू पीत बसतात त्या ठिकाणी. आता अशोक भाऊ सांगून गेले सातभाई, ते पण माझी त्यांची ओळख पंधराच दिवसाची, त्यांचा माझा काहीही संबंध नव्हता, ते त्यांच्या पक्षाचं काम करताय. काय एखाद्या माणसाला आपण दम द्यायला पाहिजे? मी पैलवान पण आहे, मी वकील पण आहे. ते सांगायला ते मला इथं आले होते की भाऊ मला असे असे फोन येत आहे. ही काही राजकारणाचं एथिक्स नाहीये आणि अशा पद्धतीने जर राजकारण होत असेल आणि अशा दमदाट्या जर देणार असतील तर दमदाटीला उत्तर द्यायला इथं पण लोक सक्षम आहे, पण ही पद्धत चांगली नाहीये.
याप्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आडगावमधील ज्येष्ठ नागरिक, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, देवळाली.